मध्ये असणारा आणि सगळ्यात अभिमानाची गोष्ट काय की आपल्या गावातला आज अ, शहाजी कांबळे नावाचा एक तरुण, धडपडी तरुण म्हणे या प- तरुणाचं उदाहरण घ्यावं लागेल. आणि वेगळ्या क्षेत्रात म्हणजे आपलं गाव ब- बऱ्याच ठिकाणी आहे, द्राक्षीमध्ये आहे, कुस्तीमध्ये आहे, अनेक खेळामध्ये सुद्धा पुढं आहे, ब- वेगवेगळ्या अँगलनं पुढं आहे. पण चित्रपट सृष्टीमध्ये पहिलं पाऊल शहाजी कांबळेच गावातलं ठेवलं. त्यामुळं शहाजी कांबळेबद्दल खरंच ते कौतुकास्पद आहे आणि गावाचं नाव मोठं करण्याचं. आणि शहाजी कांबळेचं अजून एका गोष्टीसारखी कौतुक करू वाटतं की माणूस मोठा झाला की गावाला विसरतो, पण शहाजी कांबळेचं नेहमी जमिनीवर पाय आहेत. पहिल्यांदा गावात आला आणि माझ्या गावातली शूटिंग झाली पाहिजे आणि माझं गाव दिसलं पाहिजे पडद्यावर, ही भूमिका असली तरुण आहेत. म्हणून आज की ग्रामीण भागात माझं गाणं शूटिंग झालं पाहिजे. त्याला काय सोलापुरात करू शकत होतो, कुठं बाहेर करू शकत होता, पण नाही, माझ्या गावात केलं पाहिजे. अशा या तरुणानं आज पुळूजमध्ये आला आणि रात्रीपासून खरं तर मला फोन येत होता शहाजीचं की तुम्ही गावात पाहिजेत. म्हणजे मला काय म्हणायचं, शहाजी मी तुझ्या अगोदर गावात जातो, तुझ्यासारख्या तरुणामागे नेहमी गाव आहे आणि गाव चांगल्या माणसाचं कौतुक नेहमी करतं. आणि तुझ्यासारख्या ह्या तरुणानं हा निर्णय घेतला, एक धाडशी. आज खरं तर काका सोशल मीडियाचं जग आहे, पुढं चाललंय जग आणि लोकांच्या प्रत्येक घरात दोन दोन तीन तीन मोबाईल आहेत. मोबाईलवर सगळ्याला प्रत्येकाला काय चाललंय माहीत झालं. आणि शहाजीनं मला सांगायचं आवर्जून अभिमान वाटतोय की शहाजीनं हे गाणं झी मराठीला ॲडिओ स्वरूपात पाठवलं होतं आणि त्या लोकांना एवढं भावलंय गाणं की प्रत्येकाला त्या गाण्याबद्दल व्हिडिओ पाहिजे म्हणून सांगितलं. मग व्हिडिओ कल्पना त्यांनी सांगितली की तुम्हीच आम्हाला व्हिडिओ करा आणि हा पाठवा. अशी कल्पना झी मराठीची आहे. झी मराठी आज प्रत्येक जण आपण बघतोय, कीर्तन सगळेजण सकाळी उठल्यापासून झी मराठीवर असतोय. त्या झी मराठीनं शहाजी कांबळ्यासारख्या तरुणाला सांगणं म्हणजे प्रत्येक पुळूजकराची छाती थोडी इंचभर का होईना वाढलेली आहे. अशा प्रकारच्या या होतकरू कर्तृत्वान एक धाडशी तरुणाचं कौतुक आहे. आणि पुळूजमध्ये आज आम्हाला सगळ्याला बोलवलं शहाजी, प्रत्येकाच्या हातचं नारळ फोडला आणि आज तू ही सुरुवात केलेली आहे. राजा लिंगेश्वराच्या समोर तुझ्या या सर्व असणाऱ्या प्रवासाला शुभेच्छा आहे आणि राजा लिंगेश्वराचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी असणार आहे. त्यामुळं तुझं जे येणारं गाणं आहे झी मराठीला, अजून तुला पुढे भरपूर गाणी येणार आहेत आणि तुझा कर्तृत्वाचा डंका असाच वाजत राहणार आहे. आणि नेहमी आम्ही अभिमानानं सांगणार आहे, शहाजी कांबळे हा आमच्या गावचा तरुण आहे, शहाजी कांबळे हा आमच्या गावचा गाणं तयार करणारा एक हिरो आहे, चित्रपटातला खरा नायक आहे. ही भूमिका आम्ही निश्चित सांगणार आहोत. आणि शहाजीला त्या गाण्यावर न थांबता एखादा जोरदार अजून मोठा चित्रपट करता येतील का याची कल्पना निर्माण व्हावी आणि गावातला एक नागराज मंजुळे तयार व्हावा ही भावना आम्हाला आहे. आणि ही पुढं शहाजीनं हीच करावी एवढीच लिंगेश्वर चरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.